आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
बसचा जॉईंट तुटला व 40 प्रवाशांचा जीव थोडक्यात बचावला. जेव्हा kavathemahankal शहरात बस रस्त्यात बंद पडते. kavathemahankal शहरात कोर्टासमोर ST महामंडळाची बस रस्त्याच्या मधोमध बसचा जॉईंट तुटल्याने रस्त्यावरच उभी राहिली. बसचा जॉईंट तुटल्याने 40 प्रवाशांचा जीव धोक्यामध्ये आला होता. सदरची घटना दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. जत बस डेपोची सोलापूर जत सांगली बस क्रमांक MH 14 BT 3680 kavathemahankal मार्गे जात असताना यावेळी बस शहरात आल्यानंतर शहराच्या मध्यभागी असणाऱ्या कोर्टासमोर रस्त्याच्या मधोमध अचानकपणे बसचा जॉईंट तुटला. जय दैव बलवत्तर म्हणून मोठा अपघात झाला नाही. ST महामंडळाच्या काही चुकांमुळे 40 प्रवाशांचा जीव आज धोक्यात आला होता. बस नादुरुस्त झाल्याने बसमधील प्रवाशांना खाली उतरवण्यात आले. त्यानंतर दुसऱ्या बसची वाट प्रवासी पाहत होते, परंतु वेळेत दुसरी कोणतीही बस आली नाही व प्रवाशांची संख्या जास्त होती. त्यामुळे या बसमधील 40 प्रवाशांना पायी चालवत कोर्टापासून बस स्थानकापर्यंत चालक व वाहक घेऊन गेले. पैसे देऊन सुद्धा प्रवाशांची ST महामंडळाने कोणतीही सोय केली नाही, शेवटी गैरसोयच केली. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.